हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखी. कितीही टीका झाली तरी कायम शांत राहणारे, उत्तर देऊन नाही तर आपल्या मौनानंच अनेकांना शांत करणारे देशाचे 14वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून एकदा ऐकवलेली ही शायरी आज सोशल मीडियावर पुन्हा व्हायरल होतीये. आज अनेक जण असेही उद्गार काढतायत, मनमोहन सिंग बनना इतना आसान नाहीये. खरंच मनमोहन सिंग बनणं इतकं सोपं नक्कीच नाहीये, कारण 1932 साली अविभाजित भारत पाकिस्तानातील पंजाब प्रांतात जन्मलेला एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा फाळणीनंतर भारतातील पंजाब राज्यातल्या अमृतसरला कुटुंबासोबत येतो काय, अत्यंत मेहनतीनं शिक्षण पूर्ण करतो काय, देशाचा गव्हर्नर, अर्थमंत्री आणि पुढे जाऊन पंतप्रधानपदी विराजमान होतो काय, हे करण्यासाठी जी जिद्द आणि अभ्यासू स्वभाव ज्यांच्यात होता ते मनमोहन सिंग होणं खरंच सोपं नाहीये. आज देश मनमोहन सिंग यांचा हा जीवन प्रवास पुन्हा पुन्हा आठवतोय, कारण मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान पदासारख्या देशाच्या इतक्या सर्वोच्च पदी विराजमान होऊनही स्वतःला त्या खुर्चीपेक्षा कधीच मोठं समजलं नाही. ही खुर्ची खूप मोठी आहे आणि त्यावर बसणारा मी अत्यंत छोटा माणूस आहे असंच ते कायम म्हणत आलेत. आज ते आपल्यात नाही तेव्हा त्यांच्या विचारातून ते किती मोठे होते ते कळतंय. वयाची 92 वर्ष पूर्ण केलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नुकतंच दीर्घकाळाच्या आजाराने दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात निधन झालं. पण आजवरचा त्यांचा राजकीय प्रवास हा कसा होता, मितभाषी असूनही ते हजरजबाबी कसे होते ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. देशाच्या आर्थिक सुधारणांचे पुरस्कर्ते अशी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची ओळख होती. 26 सप्टेंबर 1932 रोजी गुरुमुख सिंग आणि अमृत कौर यांच्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. पंजाबमधील गाह येथे फाळणीच्या वेळी त्यांचं कुटुंब भारतातील अमृतसरला गेलं. मनमोहन सिंग यांनी 1958मध्ये गुरुशरण कौर यांच्याशी विवाह केला. त्यांच्या पत्नीही अत्यंत अभ्यासू. डॉक्टर सिंग यांना 3 मुली, अमृत सिंग, दमन सिंग आणि उपिंदर सिंग. पंजाब विद्यापीठ आणि युकेच्या केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. यानंतर त्यांनी 1962मध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात DPhilही केलं. ते भारताचे 14वे पंतप्रधान होते. ते एक प्रसिद्ध अर्थतज्ञ होते. पंतप्रधान पदावर असलेले ते पहिले शीख ठरले. जवाहरलाल नेहरू नंतरचे पहिले पंतप्रधान होते जे 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर पुन्हा निवडून आले होते. राजकारणापूर्वी ते RBIचे गव्हर्नर होते. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये त्यांनी 1985 ते 1987 या काळात भारतीय नियोजन आयोगाचं प्रमुख पदही भूषवलं होतं. त्यांनी संयुक्त राष्ट्रांमध्येही काम केलंय. याशिवाय ते 1982 ते 85 या काळात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर राहिलेत. या काळात त्यांनी बँकिंग क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या, ज्यासाठी त्यांची आजही आठवण काढली जाते. 1987 ते 1990 या काळात डॉक्टर मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये दक्षिण आयोगाचे महासचिव म्हणून कार्यभार सांभाळला. मनमोहन सिंग 1991मध्ये आसाममधून राज्यसभा सदस्य म्हणून निवडून आले. 1995, 2001, 2007 आणि 2013मध्ये ते पुन्हा वरच्या सभागृहाचे सदस्य होते.
1998 ते 2004 पर्यंत केंद्रात अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकार असताना मनमोहन सिंग हे राज्यसभेत विरोधी पक्षनेते होते. 1999मध्ये त्यांनी दक्षिण दिल्लीतून निवडणूक लढवली, पण त्यांना विजय मिळवता आला नाही. विशेष म्हणजे 2009ची लोकसभा निवडणूक काँग्रेसने मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली लढवली होती, मात्र ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत. राज्यसभेचे सदस्य असताना पंतप्रधान होण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. आर्थिक सुधारणांमध्येही त्यांची महत्त्वाची भूमिका कशी राहिली ते पाहूया. 1991मध्ये PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्येही डॉक्टर सिंग हे अर्थमंत्री होते. अर्थसंकल्पादरम्यान त्यांनी उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाशी संबंधित अनेक घोषणा केल्या होत्या, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवीन चालना मिळाली. त्यांच्या कार्यकाळात काही महत्त्वाचे निर्णय केले गेले. पहिला म्हणजे GDP वाढवला. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना 2007मध्ये भारताने 9% GDP वाढीचा सर्वोच्च दर गाठत जगातील दुसरी सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनवली. दुसरा म्हणजे शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती. त्यांच्या सरकारच्या कार्यकाळात अर्थ मंत्रालयानं शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती आणि उद्योग समर्थक धोरणांवर काम केलं. तिसरा म्हणजे वॅट लागू केला. 2005मध्ये मनमोहन सिंग यांच्या सरकारने जटिल विक्री कराच्या जागी वॅट लागू केला. चौथा म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा मंजूर केला. या योजनेचा उद्देश भारतातील ग्रामीण समुदाय आणि मजुरांना रोजगार देऊन उपजीविकेचं साधन देणं हा होता. पाचवा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्र सेज कायदा लागू केला. देशांतर्गत आणि परकीय गुंतवणूक आकर्षित करून वस्तू आणि सेवांच्या निर्यातीद्वारे परकीय चलन निर्माण करून देशाच्या आर्थिक विकासासाठी हा कायदा लागू करण्यात आला. विशेष आर्थिक क्षेत्र आणि त्यांच्या युनिट्सच्या स्थापनेसाठी कायदेशीर फ्रेमवर्क प्रदान करण्यात मदत करणं हे या कायद्याचं उद्दिष्ट होतं. याशिवाय ज्या निर्णयासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी नावाजले होते तो सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे भारत अमेरिका अणुकरार. मनमोहन सिंग सरकारचं सर्वात मोठं यश म्हणजे भारत अमेरिका आण्विक करारावर स्वाक्षरी. या करारानुसार भारतानं आपली नागरी आणि लष्करी अणुसुविधा वेगळे करण्याचे मान्य केले होते. सर्व नागरी आणि आण्विक सुविधा आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी अंतर्गत ठेवल्या गेल्या. मनमोहन सिंग यांच्या या कारकिर्दीसाठी त्यांना अनेक सर्वोच्च मानाचे पुरस्कार दिले गेले. 1997मध्ये पद्मविभूषण हा भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. याशिवाय 1995मध्ये भारत विज्ञान काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार, 1993मध्ये सर्वोत्तम अर्थमंत्री म्हणून एशिया मनी पुरस्कार, 1956मध्ये केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. यासोबतच केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड विद्यापीठासह अनेक विद्यापीठांकडून त्यांना मानद पदव्या देण्यात आल्या. मनमोहन सिंग यांनी अनेक पुस्तकंही लिहिली आहेत. 1964मध्ये India's Export Trade and Prospect for Self Sustained Growth नावाचं त्यांनी लिहिलेलं पुस्तक हे देशाच्या अर्थव्यवस्थेला दिशा देणारं ठरलं.
त्यांनी अनेक लेखही लिहिले जे अर्थशास्त्राच्या जर्नल्सच्या श्रेणीत प्रकाशित झाले. अत्यंत ज्ञानी, अभ्यासू, एक मोठे अर्थतज्ञ अशी मनमोहन सिंग यांची ओळख होती. पण ते त्यांच्या शांत आणि साध्या स्वभावासाठी ओळखले जायचे. त्यामुळेच त्यांच्या पक्षातील राजकीय विरोधकही त्यांचा आदर करत. ते मितभाषी असले तरी त्यांच्या शायराना अंदाज कमाल होता. त्यांचे अनेक किस्से आहेत. एकदा संसदेत भाजपच्या दिग्गज नेत्या सुषमा स्वराज आणि सिंग यांच्यात कवितेची देवाणघेवाण झाली होती. तो प्रसंग आजही लोकांना आठवतो. दोन्ही नेत्यांनी कवितेतून एकमेकांना प्रत्युत्तर दिलं. संसदेत चर्चेदरम्यान माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी भारतीय जनता पक्षावर निशाणा साधताना मिर्झा गालिब यांची फेमस शायरी ऐकवली. हमको उनसे वफा की है उम्मीद जो नहीं जानते वफा क्या है. यावेळी सुषमा स्वराज यांनीही एका शायरीतून प्रत्युत्तर दिलं होतं. 2012मध्ये मनमोहन सिंग सरकार असताना त्यांच्यावर कोळसा घोटाळ्याचा आरोप झाला होता, पण हे आरोप खोटे असल्याचं सिंग म्हणाले होते. माध्यमांनी त्यांना या प्रश्नावरून संसदेबाहेर घेरलं तेव्हाही उत्तर देताना त्यांनी शायरी ऐकवली, ती हीच, हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू है रखी. आपल्या मौनानंही अनेकांची मनं जिंकणाऱ्या मनमोहन सिंग यांचं जाणं हा एका युगाचा अंत झाल्यासारखं आहे. त्यांचं व्यक्तिमत्व हे संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. त्यांना लगावबत्तीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.